आपण जे लातूर ग्रामीणमधला रेणापूर तालुका आहे, लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. इथून काही अंतरावरती माजी आमदारांचं विशेंचं गाव आहे आणि लातूर गावातला, लातूर ग्रामीणमधला काय विकास झाला आहे, नेमका लातूरकरांचा, लातूर ग्रामीणमधील लोकांचा कोल कुणाच्या बाजूने आहे, आमदार आहेत, आमदारांनी काय केलं आहे, विकास झाला आहे का, विकास झाला आहे तर कुणाचा झाला आहे, या संदर्भामध्ये आपण संपूर्ण जिल्हाभराचा आढावा घेतोय. आज आहोत आपण ते पोहरेगाव तांडा म्हणून एक तांडा आहे, या ठिकाणी काही बांधव आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया. बाबा तुमचं नाव सांगा की.
राठोड महेश.
काय कशी सध्या चर्चा चालू आहे? आता सगळे जो तो कामाला लागलाय, प्रचाराला लागलाय, चर्चा कुणाची आहे आपल्याकडे?
चर्चा सध्या काही नाही, पण विकास तर काही आमदारांनी केला नाही ह्या गावाचा.
आमदार कोण आहेत?
धीरज.
धीरज देशमुख. कधी आले होते का? कधी असं मत मागायला तर कधी आले होते का?
नाही नाही, कधीच. मत मागायला काय त्यांची येते पुढे लोक, कोण येते?
हम्म, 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 हम्म.
हां, मत मागायला दुसरं कोणी आहे इथं?
कोणीच नाही झालं. पण आता ते लाडकी बहीण योजना आणली, त्याचा काय फायदा होईल का सरकारला?
फायदा आहे ना त्याचा, 100% फायदा होणार, 100% फायदा होणार त्याचा.
त्याचा फायदा हम्म, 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 हम्म. बाबा तुमचं नाव काय?
संजय चव्हाण.
सध्या तुमच्या गावातलं वातावरण कसं आहे आणि एकंदरीत विकास झालाय का?
आता इथं एक 15 ते 20 वर्षाने काँग्रेसचा आमदार आहे, तरी आणखीन बी काही विकास केला नाही.
हम्म, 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 हम्म.
आता रोड आहे.
काय नाव आहे त्यांचं, आमदारांचं?
आमदार.
धीरज देशमुख.
हां हां. हम्म,
काहीच विकास नाही, फक्त मतं मागायला येते.
हम्म, हम्म. आता आता सगळं आता आम्ही एवढा विकास केला, एवढा गवगवा करत फिरतो, त्याचं काय?
काही विकास केला नाही.
हम्म,
तुम्ही इथून तिथून कॅमेरा जर फिरविला तर कुठंच रस्ता नाही.
हां. हम्म. आता तांड्याचा खूप मोठा प्रश्न असतो, तांड्यावरती कधी ह्या सुविधा देणं गरजेचं आहे?
काही सुद्धा तांड्यावर सुद्धा काही सुविधा केला नाही.
सुविधा केल्या नाही तर कधी कराड आले होते का कधी इकडं?
नाही नाही, हो येते ना कराड.
येतात का?
हो.
आपल्यासोबत अजून काय आहेत? बाबा काय नाव आहे तुमचं?
अरुण राठोड.
कसं सध्याचं चित्र कसं आहे? आता विधानसभा तर आल्यात, डिसेंबरमध्ये निवडणूक आहेत, जो तो आता कामाला लागलाय, कोणी पदयात्रा करायला, कोणी सभा करायला लागले, पण जो सर्वसामान्याचा जे विकास असतो तो झालेला दिसतोय का आपल्याला का?
हो ना, हो ना. नाही नाही नाही, इथं आपलं विकास हे ग्रामीण जे मतदारसंघ आहे लातूर ग्रामीण, इथं विकास म्हणजे आमच्या तांड्यावाल्याचा विकास झाला नाही, पुढाऱ्यावाल्याचा होतो आहे.
हम्म, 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 हम्म.
एक तर रस्ता नाही, एक आम्हाला पाण्याचं लई मोठा मोठा हे होतं,
एकही रस्ता नाही. हम्म, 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 हम्म.
पाण्याचा सोय नाही आम्हाला.
म्हणजे पाण्याचा नळ नाही का तुमच्याकडे?
नळ नाही, स्वच्छ पाणी येत नाही.
हम्म, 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 हम्म. मग हे लोक जे आता म्हणतात, जे आता निवडणुकीवरती आश्वासन घेऊन फिरतात आमदार, मग हे म्हणतात ना विकास केला, मग कुणाचा केला विकास यांनी?
या पुढाऱ्यावाल्याचा विकास होतो आहे, मग गोरगरिबाचा साधारण माणसाचा विकास होत नाही.
हम्म, हम्म, हम्म. आपण या पोहरेगाव तांड्यावरती आहेत, काही जणांच्या प्रतिक्रिया घेतोय. प्रतिक्रिया घेण्या अगोदर मी तुम्हाला हे दाखवतो. इथं नाली असावी कदाचित, हे नाली आता कुठं आहे हेच लक्षात येणार झालं. नालीचा दुसरी बाजू कुठं आहे, तिकडे एक नाली आहे. नाली आणि रस्ता हा एकच झालेला आहे. मग इथं विकास हा कुठं गेला आहे कुठे गेला विकास?
विकासाचं काय नाही सध्या, काय करतच नाही तर काय पुढं होणार आहे.
आमदार आता विकासावरच मतदान मागतात ना.
आमदार दोन आमदार आहेत आमच्या ह्याला ग्रामीणला.
कोण कोण आहेत? कोण कोण आहेत?
आप्पा हाय, धीरज भैया हाय, दोन्ही असून बी काही बी नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता कमीत कमी 2 वर्ष झाले, अजून ती घरकुल घरकुल म्हणते, तर अजून ती ऑनलाईनच आहे त्यांची, अजून काही नाही, कुठंच काही नाही.
किती मिळाले घरकुल? काय मिळाले?
घरकुल काय नाही. ती मोदीचे तेवढे मिळाले आहेत, बाकीचे ती यशवंतराव चव्हाणचं काय होतं ती बी काही मिळतेत का काय होतात की आज मिळतेत उद्या मिळते असंच म्हणालेत.
हम्म, हम्म.
काय सुद्धा इकडं तंड्याकडे काय देत नाहीत.
ते बंजारा बांधव खूप वंचित असतात हो या योजनापासून, का म्हणजे काय
काय ते आता आमचे तोंड बेकार आहेत, पण कसं करावं हे बोलायला जमत नाही.
मतापुरता वापर केला जातो की मग त्यांना?
मतापुरताच वापर आहे आमच्या तंड्यावरल्या लोकांचा, बाकीचे काही नाही.
हम्म, हम्म, हम्म.
5 वर्ष
चला, धन्यवाद.
5 वर्ष कुणीच येत नाही आणि ती 5 वर्षे
हम्म.
आमच्या गावात कामच केलं
त्याच्याकडे बघत बी नाहीत. आणि
साहेब, कुठे जाऊ? रस्ता लय खराब आहे.
हम्म, हम्म. कोण केलं?
गंगाराम कदम
हम्म.
सरपंच त्यावेळेस.
हम्म, हम्म.
सरपंच असताना त्यांनी TV लावलेले आहेत, सगळे कॅमेरे त्यांनी लावलेले आहेत गंगारामनं.
त्यांनी बी आता भाजप सोडला. हम्म, हम्म. चालू आहेत का
हां, आत्ता ह्यांच्या
ना बंद आहे.
चालू काय आहेत का बंद आहेत काय माहीत नाही.
काळात बंद पडले ना, काँग्रेसच्या काळात बंद पडलेत.
काँग्रेसचा? पण त्यांनी पक्ष बदलला वाटतं की आता?
नाही बदलायला त्याने ठाम
नाही, काहीच नाही.
राजीनामा दिला होता.
राजीनामा दिला तर बसून आहे ती काम तीच करायला आहे,
ते पदाचा राजीनामा दिलंय, अजून काही नाही.
हम्म, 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 हम्म.
गंगारामच काम करायला आहे. आणि ती गोरगरिबाच्या कामाला सगळ्याच्या आधी ती पुढे राहते, बाकीचे लोक येत नाहीत त्याच्या.
आपण काय आणलं काय?
काय वाट, सर्वसामान्य आमदार व्हायला पाहिजे काय आता? कवर कवर घराणेशाही चालणार.
सर्वसामान्यच व्हायला पाहिजे, सर्वसामान्य व्हायला पाहिजे. हे काँग्रेसवाल्यावर नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ह्यांचे घराणेशाही चालू आहे, त्यांची बदल व्हायला पाहिजे याच्यामध्ये.
हम्म, हम्म. बदल व्हायला पाहिजे. चला.